लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल सायंकाळी सप्तशृंग गडावर झालेल्या भीषण अपघातात 6 जणांचा जागीच मृत्यू झाल्याने सप्तशृंगी गड ग्रामस्थ आक्रमक झाले असून आज अपघातस्थळी रास्ता रोको करण्यात आला. यावेळी बांधकाम विभागावर संताप व्यक्त करत गलथान कारभाराचा आरोप यावेळी बांधकाम विभागावर करण्यात आला. काल सायंकाळी सप्तशृंग गडावरून दर्शन घेऊन परतत असताना इनोव्हा गाडी थेट दरीत कोसळली व 6 जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. सार्वजनिक बांधकाम विभागाने संबंधित रस्त्याकडे दुर्लक्षित करून 1.5 वर्षापासून रस्ता काम सुरू असल्याने भाविकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचा आरोप सप्तशृंग गड ग्रामस्थांनी यावेळी केला. पावसाळ्यात देखील अनेक अपघात होत असल्याचा देखील ग्रामस्थांनी यावेळी सांगितलं. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.